मिरजेत नवशक्ती महिला संघटनेचा अभिजीत हारगे विरोधात जोडे मारून निषेध, अटक व पक्षातून हकालपट्टीची मागणी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष आणि जयंत पाटील यांचे विश्वासू सहकारी अभिजीत हारगे यांच्यावर ॲट्रॉसिटी व विनयभंगाचा गुन्हा दाखल असूनही त्यांना अद्याप अटक न झाल्याने आज नवशक्ती महिला संघटनेकडून तीव्र आंदोलन करण्यात आले. मिरज येथील महाराणा प्रताप चौकात संघटनेच्या कार्यकर्त्यांनी अभिजीत हारगे आणि आकाश कांबळे यांच्या पोस्टरला जोडे मारून निषेध व्यक्त केला. यावेळी संघटनेच्या अध्यक्षा वंदना चंदनशिवे यांनी सांगितले की, मागासवर्गीय महिलांवर अत्याचाराचे प्रमाण वाढत असून 2 दिवसांपूर्वी हारगे यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. तरीही त्यांना पैशाचा व राजकीय दबावाचा आधार असल्याने कारवाई होत नाही, असा आरोप त्यांनी केला. हारगे यांना तातडीने अटक करून पक्षातून हकालपट्टी करावी, अशी मागणी त्यांनी केली.
आज नवशक्ती महिला संघटनेच्या वतीने मिरज येथे श्रीकांत चौकमध्ये अभिजित हारगे यांच्या विरोधात आंदोलन करण्यात आले. हे आंदोलन मागासवर्गीय महिलेचा विनयभंग व तिला शिवीगाळ केल्याबद्दल केलेलं आहे. मागासवर्गीय महिलांची त्यांच्या कित्येक वेळा गुन्हे दाखल आहेत, त्यांच्या मिसेसवरती गुन्हे दाखल आहेत, पण त्यांना सत्ता आणि पदं, ते स्वतः एक शहराध्यक्ष आहेत आणि त्यांचे मिसेस महिला जिल्हाध्यक्ष असल्यामुळं त्या पदाचा व पैशाचा वापर करून ते गुन्हे करताना कचवचत नाहीत. मागासवर्गीय महिला म्हणजे त्यांना केर कचरा झालेला आहे. तर अशा परिस्थितीत मागासवर्गीय महिलांचा आवाज कुणीही उठवत नाही मागासवर्गीयांच्या बाजूने. आमच्या संघटनेच्या वतीने आम्ही आता 2 दिवस वाट बघितली की कोणतर आवाज उठवेल, महिलेवरती अन्याय झालेला आहे, पण तसंच न होता शांत सगळे बसलेले आहेत. मग असं जर चालत राहिलं तर यांची धाडस आणखी वाढून मागासवर्गीय महिलांचा हे जास्तीत जास्त छळ करतील. कोर्टामध्ये केस चालू असताना परत त्यांचं असं धाडस झालेलं आहे. आणखीन अशा बरेच कानावरती माझ्या केसेस आहेत त्यांच्या की मागासवर्गीयांना त्रास होतोय. तर यांनी हे त्वरित थांबवावं आणि ज्या पक्षात ते काम करतात त्या पक्षातून हकालपट्टी व्हावी. आणखीन आता जी केस चालू आहे त्या केसला फास्ट ट्रॅकमध्ये घेऊन त्या महिलेला न्याय मिळावा, ही आमची नवशक्ती महिला संघटनेच्या वतीनं मागणी. आज आम्ही अभिजित हारगे आणि आकाश कांबळे यांना जोडे मारून तोंडाला काळे फासाचं आंदोलन करण्यात आले या ठिकाणी महिलांच्या वतीने.
या आंदोलनात मीना जमादार, अलिशबा रानडे, सुजाता मोरे, अनिता आवळे, निर्मला तांदळे, इंदू आवळे व अनेक महिला कार्यकर्त्या सहभागी झाल्या होत्या. आंदोलनामुळे परिसरात काही काळ तणाव निर्माण झाला होता. महिलांच्या सुरक्षेसाठी आणि न्यायासाठी योग्य ती कारवाई व्हावी, अशी मागणी संघटनेने पोलिसांकडे केली आहे.